नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 447. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी 10 प्रश्नांना उत्तर देणार. 10 प्रश्नाच्या व्यतिरिक्त अनेक प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत. त्यातले काही प्रश्न आजच माझ्याकडे मिळालेले आहेत. त्या व्यतिरिक्त काही जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये खूप मोठ्या अटॅचमेंट आहेत. त्या अटॅचमेंट उघडून ते पाहून त्याचा अभ्यास करून मला उत्तर द्यावे लागतील. म्हणून मी आज फक्त 10 प्रश्नांना उत्तर देतो. अर्थात या 10 प्रश्नापैकी 2 प्रश्न असे आहेत की एक ते दोन्ही प्रश्न अनेकांनी विचारलेले आहेत आणि म्हणून मी आज 10 प्रश्नांना उत्तर देतो आहे. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न असा आहे जो अनेकांनी विचारलेला आहे की जेव्हा गट ड कर्मचारी असतात आणि त्यांच्याकडे लिपिकांना असणारी शैक्षणिक अर्हता त्यांना प्राप्त होते आणि त्यांची लिपिक या पदावर जेव्हा नेमणूक गट क मध्ये नेमणूक केली जाते तेव्हा ही जी पदोन्नती दिली जाते ती आश्वासित प्रगती योजनेच्या लाभाची गणना करताना विचारात घ्यायची किंवा नाही असा प्रश्न अनेकांनी विचारलेला आहे. म्हणजे जे पदं रिकाम होतात त्यातली 50% पदं म्हणजे गट क मधली 50% पदं होणारी जी रिकामं असतात त्यातली 50% पदं हे गट ड मधून प्रमोशन करता म्हणजे तिथून शैक्षणिक अर्हता प्राप्त झालेल्या ड मधल्या कर्मचाऱ्यांना देण्याकरता राखीव केलेली असतात. अशा राखीव पदावर एखाद्या शिपायाची म्हणजे गट ड मधल्या कर्मचाऱ्याची जर गट क मध्ये नेमणूक झाली तर ती आश्वासित प्रगती योजनेचा लाभ म्हणून घ्यावा किंवा धरावा किंवा नाही अशा पद्धतीची विचारणा अनेकानेकांनी करून केलेली आहे. तर म्हणून या संदर्भामध्ये माझ्या देखील मनामध्ये साशंकता होती आणि म्हणून या संदर्भामध्ये वित्त विभागाने काही स्पष्टीकरण दिला काय याचा जेव्हा मी आढावा घेतला तेव्हा वित्त विभागाने 1 जुलै 2011च्या स्पष्ट परिपत्रकान्वये याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता 1 जुलै 2011चं जे परिपत्रक काढलं आहे ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. आता यामध्ये या स्पष्टीकरण जर आपण पाहिलं तर त्यातला जो मुद्दा क्रमांक 5 आहे त्या मुद्दा क्रमांक 5मध्ये स्पष्टपणे त्यांनी दिलं स्पष्टीकरण करताना असं म्हटलं आहे की विशिष्ट शैक्षणिक अर्हताधारकांना पदोन्नती साखळी बाहेरील पदावर दिलेली पदोन्नती या योजनेच्या लाभाच्या प्रयोजनार्थ एकूण पदोन्नतीची गणना करताना विचारात घ्यावी. म्हणजेच काय, गट डचा जो कर्मचारी असतो, एखादा शिपाई असतो, त्याला नाईक हे पद असतं. त्यामुळे लिपिक हे पद काही साखळीतलं पद आहे असं म्हणता येणार नाही, म्हणजे त्याचं साखळी बाहेरील पद आहे, कारण त्या डच्या कर्मचाऱ्याकडे शैक्षणिक अर्हता आहे म्हणून. आता मात्र त्यांनी पुढे दिलं आहे, असं जे जर जे पद त्यांना जर ते पदोन्नती दिली, गट क मध्ये दिली, तर ही पदोन्नती योजनेच्या लाभाच्या प्रयोजनार्थ एकूण पदोन्नतीच्या गणना करताना विचारात घ्यावी. आणि त्यांनी पुन्हा उदाहरण तिथे दिलेलं आहे. उदाहरणार्थ शैक्षणिक अर्हतेच्या आधारे शिपाई पदावरून लिपिक पदावर मिळणारी पदोन्नती ही देखील आश्वासित प्रगती योजनेचा जे लाभ 3 असतात त्यातला एक लाभ आहे अशी गणना करण्यात यावी. थोडक्यात गट ड मधून जो गट क मध्ये ज्याला पदोन्नती मिळालेली आहे त्या राखीव 50% पदापैकी अशा कर्मचाऱ्याला त्याच्या सेवेमध्ये एक मिळालेली ही पदोन्नती त्याच्यापेक्षा अधिक 2च पदोन्नती मिळू शकतील असं हे स्पष्टीकरण आहे. मला खात्री आहे की हे स्पष्टीकरण जर आपण वाचलं तर अनेक गट डच्या कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये असलेली शंका दूर होईल. अजून जर काही अशा पद्धतीची शंका असेल तर त्यांनी या संबंधात मी त्यांच्या कार्यप्रमुखांना एक विनंती करावी आणि त्यांनी वित्त विभागाकडून स्पष्टीकरण मागून घ्यावं. पण माझ्या दृष्टीने वित्त विभागाच्या दिलेल्या स्पष्टीकरण हे स्पष्ट आहे की गट ड कर्मचाऱ्याला गट क मधील लिपिक पदावर दिलेली जर पदोन्नती असेल शैक्षणिक अर्हतेच्या आधारे तर ती आश्वासित प्रगती योजनेच्या लाभाच्या विचारार्थ धरावी लागेल. म्हणजे त्या कर्मचाऱ्याला सेवेत आणखीन राहिला असला तर आणखीनच 2च त्याला पदोन्नती मिळू शकते. चला, प्रश्न क्रमांक 2, हे अन्न व नागरी पुरवठा विभागात काम करतात सिनियर क्लार्क म्हणून. त्यांचं म्हणणं आहे ते परीक्षा असेल ते पास झाले, पण त्यांचे कनिष्ठांना प्रमोशन मिळालं नाही, यांना प्रमोशन मिळालेलं नाही. तर आता यांचं म्हणणं यांना प्रमोशन मिळेल काय, आणि त्यांना कारण त्यांचे कनिष्ठ आहे ते 2 महिन्यापूर्वी त्यांना पदोन्नती मिळाली आणि यांना अजूनही पदोन्नती मिळाली नाही आणि मिळण्याची अपेक्षा आहे. पण त्यांना जर आता पदोन्नती मिळाली तर त्यांना पूर्वीची जी वेतन श्रेणी मिळेल का, म्हणजे थोडक्यात त्यांना मानीव दिनांक मिळेल का असा त्यांना मिळेल. पण यांना मी एवढंच सांगेन की पहिल्यांदा आपल्याला जे आपले जे कनिष्ठ जे पदोन्नत झाले त्याच्यासंबंधी आपण काही रिप्रेझेंटेशन दिलं आहे का असं सचिवांना नागरी पुरवठाना, आणि मग त्याची कारणं काय? कारण ज्या पदोन्नती समितीच्या बैठकीमध्ये आपल्या कनिष्ठांच्या नावाचा विचार करून त्यांना पदोन्नती मिळेल, त्यामध्ये कदाचित आपल्या नावाचा विचार झालेलाच देखील असेल. कारण पदोन्नती देताना विचार कसला केला तर नुसतीच परीक्षा पास आहे म्हणून नाही, तर आपले गोपनीय अहवाल कसे आहेत हे देखील पाहिले जात असते. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला पदोन्नती का दिली नाही, आपल्याला कनिष्ठ का न पदोन्नती दिली याची कारणं जाणून घ्या. आणि मग मात्र जर तुम्ही सिनियर असाल आणि तुम्हाला तुमची पदोन्नती समितीने देखील तुमची जर शिफारस केली असेल आणि तरी देखील आपल्याला पदोन्नती दिली नसेल तर मग निश्चितच आपल्याला भांडता येईल आणि मग आपल्याला मानवी दिनांक देखील मागता येईल. आपल्याला या संदर्भात अधिक काही खुलासा पाहिजे असेल तर सोमवारी सकाळी 10:30, या सोमवारी म्हणजे 30 डिसेंबर 2024ला सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान आपण फोन करा. फोन क्रमांक पुन्हा एकदा सांगतो, 020 25608198, 020 25608198. चला प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक, या महिला प्रश्नकर्त्या आहेत, यांनी मागे एका त्यांच्या ओळखीच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन वगैरे मिळेल किंवा काय त्याच्यावर ते वारलेले आहेत कर्मचारी, त्यासंबंधी मी खुलासा केला होता. पण आता यांचा प्रश्न आहे की सक्सेशन सर्टिफिकेट काय करावं. तर या संदर्भात मी अधिक आपल्याला काही सल्ला देऊ शकणार नाही, पण आपल्याला सक्सेशन सर्टिफिकेटसाठी दिवाणी न्यायालयात अर्ज करावा लागतो आणि त्यासाठी आपल्याला वकिलांच्या मार्फत अर्ज करून मग ते सर्टिफिकेट मिळवावं लागतं. तेव्हा आपण या ठिकाणी वकिलांचा सल्ला घेऊनच पुढील कारवाई करा. चला प्रश्न क्रमांक 4. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे यांच्याविरुद्ध 12 वर्षापासून विभागीय चौकशी प्रलंबित आहे, काय करावं. याच्यात त्यांनी काही डिटेल दिलेले नाहीत, पण 12 वर्ष चौकशी एखाद्या कर्मचाऱ्यावर आता हा त्याच्यावर सरसकट अन्याय आहे, हा नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंग आहे, त्यामुळे ही विभागीय चौकशी रद्द होणं आवश्यक आहे. तेव्हा मी या कर्मचाऱ्यांना सांगेन की आपण योग्य तो सल्ला घेऊन महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागा. यासंबंधी आणखीन काही जर माझ्याकडे माझा सल्ला पाहिजे असेल तर सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान जरूर फोन करा. <clears throat> हा प्रश्न क्रमांक 5, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र या संदर्भामध्ये एक शासनाने उत्तर दिलेलं आहे. ज्या अनेक लोकांच्या मनामध्ये शंका आहेत की जे 28 मार्च 2005 पूर्वी जे लागलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे त्यांना 2पेक्षा अधिक मुलं झाली तर त्यांना नोकरीवरून काढून टाकता येईल किंवा काय, किंवा 28 मार्च 2005 नंतर लागले, त्यानंतर सुरुवातीला लागताना 2 मुलं होती पण त्यानंतर तिसरं मूल झालं तर काढून टाकता येईल का, तर याच्यावर काय कारवाई यासंबंधी शासनाने जे उत्तर दिलेलं आहे ते मी पुन्हा गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेले आहे. ते करताना त्या पत्राचा उत्तराचा फॉन्ट मोठा केलेला आहे आणि ते उत्तर जोडलं आहे, त्याप्रमाणे ते आपण डाउनलोड करून घ्यावं. आता या संदर्भात अनेकांनी जो प्रश्न विचारला आहे तो प्रश्न मी आपल्याला सांगतो की अनेकांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजनेसाठी एक अशी अट असते की दिवंगत कर्मचाऱ्याला 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरं अपत्य असेल तर त्याच्या कुटुंबियातल्या वारसांना म्हणजे विधवेला आणि मुलांना देखील अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही अशी अट आहे. आता दुसरी त्याच वेळेला लोक कर्मचाऱ्यांना असं करतात की हे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम हे 28 मार्च 2005ला लागलेत, मग ही अट कशी काय? तर मी हे पुन्हा एकदा स्पष्ट करून देतो की अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी ही जी योजनेची अट घातलेली आहे ही 28 मार्च 2001 या निर्णयानंतर घातलेली आहे आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम आहेत हे 2005मध्ये आलेले आहे.
लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन 2005 हे नियम कशासाठी आहेत? हे नियुक्तीसाठी आहे. म्हणजे जेव्हा सेवेत कर्मचारी येतो त्यावेळीस जे 28 मार्च 2005 नंतर लागले त्यांच्याकडून हे प्रतिज्ञापन घेतलं जातं. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम 2005 आणि अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजनेच्या संदर्भात घातलेली अट याचा अर्थाअर्थी काही संबंध नाही. कारण अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जी जाते ती कशी असते? नेहमीच्या नियमापेक्षा व्यतिरिक्त असते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, शासकीय सेवेमध्ये येणाऱ्या करताना परीक्षा द्यावी लागते, तोंडी परीक्षा, लेखी इंटरव्ह्यू असतो आणि मग मेरिट लिस्ट लागते. म्हणजे त्या नोकरीसाठी अनेक जण अर्ज करू शकतात. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती काय? अनुकंपा तत्वावरील ही नियुक्ती जशी शासनाच्या सेवेत नियुक्ती तशी नियुक्ती नाही आहे. इथे नियमानुसार काही भरती वगैरे केली जात नाही, जाहिरात वगैरे दिलेली जात नाही. पण कर्ता मनुष्य जो सेवेत होता तो दिवंगत झाला आणि त्याच्या कुटुंबावर जे संकट कोसळलं आहे तिथे त्याच्या कुटुंबियांना मदत करण्याकरता म्हणून ही जी आहे ही योजना लागू केलेली आहे. आणि या योजनेसाठी निळ्या अटी व शर्ती टाकलेल्या आहेत आणि त्यातली एक अट आणि ही शर्त अशी आहे की त्या दिवंगत कर्मचाऱ्यास 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरं अपत्य नसलं पाहिजे. ही अट मगाशी सांगितल्याप्रमाणे 28 मार्च 2001च्या शासन निर्णयाने घातलेली आहे. अनेक अटीपैकी एक अटी आहे. त्याचा आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम 2005चा काहीही संबंध नाही. चला <clears throat> पुढचा प्रश्न करू. अनेकांनी मला जसं काही फोन नंबर विचारतात, माझा ईमेल ॲड्रेस विचारतात. प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पहा, माझा ईमेल ID दिलेला आहे, karmacharimitra@gmail.com. तिथे तुम्ही आपण मला काही आपले प्रश्न असतील ते विचारा. <clears throat> आता प्रश्न क्रमांक 8. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणे, न्याय निर्णयाच्या व प्रलंबित विभागीय चौकशीच्या अधीन राहून पदोन्नती देता येते का? पदोन्नती देता येते, त्याला तदर्थ पदोन्नती म्हणतात. म्हणून याच्याकरता व्हिडिओ क्रमांक 52मध्ये मी केलेला आहे. आपण गुगल या कर्मचारी मित्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ क्रमांक 52 पहा. आणि या व्हिडिओ क्रमांक 52 बरोबरच शासनाने जी दोन परिपत्रकं इश्यू केले त्यातलं एक परिपत्रक आहे 15 डिसेंबर 2017चं परिपत्रक. हे परिपत्रक देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ 52 बरोबर दिलेली आहे. आणि या परिपत्रकाच्या परिच्छेद 9मध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की एखाद्या ज्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असेल किंवा न्यायालय प्रक्रिया चौकशी असेल तर त्याचं काय, पदोन्नती समितीचे निष्कर्ष सील्ड कव्हरमध्ये ठेवतात.
पण असे सील्ड कवर ठेवून 2 वर्ष झाली आणि तरी जर विभागीय चौकशी संपुष्टात आली नाही किंवा न्यायालयीन प्रकरण संपुष्टात आलं नाही तर अशा कर्मचाऱ्याला तदर्थ पदोन्नती द्यावी असं त्या परिच्छेदामध्ये नमूद केलं आहे. आणि तदर्थ पदोन्नती देताना कुठल्या बाबी विचारात घ्यावा हे देखील त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे दोषारोपाचं गंभीर स्वरूप वगैरे या गोष्टी आहेत, याची आपण खात्री करतो. शासन निर्णय जर आपण पाहिला तर मग आपल्या लक्षात येईल. थोडक्यात एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित किंवा न्यायालयीन प्रकरण 2 वर्षापेक्षा अधिक काळ प्रलंबित असेल तर अशा कर्मचाऱ्याला तो जर इतर त्याचे गोपनीय अहवाल वगैरेचं चांगले असेल तर अशा कर्मचाऱ्याला तदर्थ पदोन्नती ॲडहॉक प्रमोशन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. चला <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचा हे कुठेतरी शाळे शिक्षक आहेत आणि त्यांनी एक सूचना केलेली आहे, अनुदान शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तक्रारीविषयी मार्गदर्शन करा. म्हणजे थोडक्यात जे प्रायव्हेट स्कूल्स असतात, खाजगी शाळा असतात, तिथल्या कर्मचाऱ्यांवर संस्थेमार्फत किंवा संस्थेचे पदाधिकारी असतात, खूप अन्याय होतो. आता अशा करण्याकरता देखील महाराष्ट्र एज्युकेशन प्रायव्हेट स्कूल्स कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तींच्या बाबत कायदा पण आहे आणि नियम पण आहेत. या नियमामधल्या नेमक्या तरतुदी काय या संबंधीचे व्हिडिओ पुढील वर्षा म्हणजे 2025 या वर्षामध्ये सुरू करण्याचा माझा विषय आहे. जसं मी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979मधल्या सर्व टप्पे कसे आहेत विभागीय चौकशीमध्ये, तसं संरक्षण वगैरे कर्मचारी तसं आहे, तसंच खाजगी शाळेतील शिक्षकांना देखील कसं काय संरक्षण आहे कायद्याने आणि नियमाने या संबंधीचे व्हिडिओ करण्याचा माझा मानस आहे. बघू बाकीच्या गोष्टी, माझी तब्येत वगैरे सांभाळून निश्चित या संबंधीचे व्हिडिओ काही दिवसात आपल्याला पाहायला मिळतील. चला आजच्या शेवटचा अनुकंपा तत्वावर त्यांचं असं म्हणणं आहे की नियुक्ती सक्सेशन सर्टिफिकेट लागते काय? ज्या ठिकाणी कुठलाही वाद नाही, पण तसं सक्सेशन जर तिथे ऑब्व्हियस आहे, एखादी कर्मचारी वारला आणि त्याच्या पत्नीचं नाव त्यांनी आपल्या सेवा पुस्तकामध्ये वगैरे दिलं असेल तर मग आता निराळ सक्सेशन सर्टिफिकेटची जरूरच नसते. आता ज्या ठिकाणी मग असे वाद वगैरे असतील किंवा म्हणा अनुकंपा तत्वावरील नियमित किती 2 मुलं आहेत, 3 मुलं आहेत वगैरे, मग याच्यात कोणाला द्यावी या संबंधीचं असेल तर त्यांनी नो कन्सेंट जर दिली, एखाद्याने कन्सेंट दिली, नो कन्सेंट नाही, नो ऑब्जेक्शन दिलं तर कुठल्या प्रकारचं सर्टिफिकेटची आवश्यकता राहणार नाही. मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज 10 प्रश्नांची उत्तर दिलं आहे. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन वर्षात एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत येथेच थांबतो. पण त्यापूर्वी पुन्हा सांगतो, आजच्या व्हिडिओसोबत मी 3 जी जोडपत्र दिलेली आहेत, शासनाने दिलेलं लहान कुटुंबाच्या संदर्भात जे उत्तर दिलं त्याची ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिले. मग त्या संदर्भामध्ये एक 28 मार्च 2001चा जो शासन निर्णय आहे की ज्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की ३१ डिसेंबर २००१ नंतर दिवंगत कर्मचाऱ्याला तिसरं अपत्य असेल, अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही. हा शासन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. आणि वित्त विभागाने मगाशी सांगितल्याप्रमाणे १ जुलै २०११ला जे स्पष्टीकरण दिलं आहे ते परिपत्रक देखील जोडून त्याची लिंक दिली आहे. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करणार. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत पुढील वर्षी. धन्यवाद.